जय परशुराम. मी सौ अपर्णा ऋषिकेश नेरलकर, माजी सभापती, शिक्षण व महिला बालकल्याण, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका. जय परशुराम. पंचम ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैद्यनाथ येथे येत्या रविवारी 25 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता परळीचे माजी नगराध्यक्ष श्रीयुत बाजीराव धर्माधिकारी यांच्या पुढाकाराने एकतेतून उन्नती या सूत्राचा अंगीकार करून ब्राह्मण समाजाच्या राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक समस्यांवर विचारमंथन व्हावे या दृष्टीने सकल ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या एकदिवसीय कार्यक्रमात संत महंतांचे आशीर्वचन, मान्यवरांचे मार्गदर्शन व प्रतिथयश ब्रह्मवृंदांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास राज्यस्तरीय ब्रह्मऐक्य परिषदेला नांदेड जिल्ह्यातील सर्व ब्राह्मण संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व ब्रह्मवृंदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.